I T genius आणि क्रांतिज्योत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं अ, जर आपण पाहिलं तर अंबादास जगन्नाथ जमादार सरांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. अ, जमादार सर आपल्या समवेत आहेत. सर काय म्हणाले आदर्श शिक्षक पुरस्काराच्या अनुषंगाने?
मी जमादार अंबादास जगन्नाथ, आंबेस्ते हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय आंबेस्ते या ठिकाणी कनिष्ठ महाविद्यालयामध्ये कार्यरत आहे. आणि आज आम्ही जे सातत्यानं पंधरा वर्ष ज्ञानार्जनाचं कार्य केलं, आपल्या पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यामध्ये ग्रामीण आणि दुर्गम भागातील जे आदिवासी विद्यार्थी आहेत, जे वंचित आहेत शिक्षणापासून, तर आम्ही शाहू फुले आंबेडकर या महान व्यक्तींचा वारसा घेऊन I T genius computer education Wada आणि क्रांतिज्योत बहुउद्देशीय सामाजिक संघटना वाडा यांच्या अंतर्गत आम्ही या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त समाजाच्या त्या प्रवाहाच्या, म्हणजे ज्या रूढी परंपरा आहेत त्या प्रवाहाच्या बाहेर काढून त्यांच्यामध्ये अध्यापनाची कशी जागृती होईल आणि त्या विद्यार्थ्यांचं भवितव्य उज्ज्वल कसं होईल यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहोत. आणि या पर प्रयत्नाची पराकाष्ठा केल्याचं फळ आज निश्चितच आमच्या या सर्व सहकार्यांनी मलाही या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून या सर्व आम्हाला ज्यांनी पुरस्कार दिला या सर्व सन्मान्य मान्यवरांचं आज या ठिकाणी मी माझ्या वतीनं आणि माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, आमच्या सर्व मित्रमंडळाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो आणि धन्यवादही मानतो.